प्रवाशांच्या सेवेसाठी अहोरात्र धावणाऱ्या एसटीने राज्यातील प्रमुख स्थानकांवर CCTV बसवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील प्रमुख बसस्थानकांवर CCTV बसवण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा यासाठी राज्य आणि केंद्र सरकारला लवकरच प्रस्ताव पाठवण्यात येणार असल्याचे राज्य परिवहन महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक विकास खारगे यांनी सांगितले. राज्यातील एसटी बसस्थानकाच्या सुरक्षेकडे अधिक लक्ष देण्याचे महामंडळाकडून निश्चित करण्यात आले आहे. राज्यातील सर्व स्थानकांवर CCTV कॅमेरे बसवण्याचे नियोजन केले आहे. मात्र स्थानकांचा आवाका आणि निधीची उपलब्धता याचा विचार करता सर्व स्थानकांवर CCTV यंत्रणा एकदम बसविणे शक्य होणार नाही. त्यामुळे सुरुवातीला राज्यातल्या जिल्ह्यातील मुख्यालयाच्या बसस्थानकांवर कॅमेरे लावण्याचे नियोजन महामंडळाकडून सुरू करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पुण्यातील स्वारगेट, पुणे स्टेशन, मुंबई सेंट्रल आदी प्रमुख स्थानकांवर कॅमेरे बसवण्याचे नियोजन करण्यात येत आहे. राज्यातील सर्व स्थानकांवर कॅमेरे बसवण्यासाठी किती निधीची आवश्यकता आहे, प्रत्येक स्थानकावर किती ठिकाणी कॅमेरे बसवण्यात येणार आहेत आदी बाबींचे नियोजन करण्याचे काम एसटी महामंडळाकडून सुरू करण्यात येणार आहे. कॅमेरे बसविण्याआधी प्रत्येक स्थानकाचे सर्वेक्षण करून कोणत्या आणि किती ठिकाणी कॅमेऱ्याची आवश्यकता आहे याची माहिती घेण्यात येणार असल्याचे खारगे यांनी स्पष्ट केले. राज्यातील सर्व बसस्थानकांवर CCTV यंत्रणा बसवण्यात आल्यानंतर त्या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था कडक होण्यास मदत होणार आहे. स्थानकावर होणाऱ्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवणे त्यामुळे शक्य होणार आहे. येत्या 1 ते 2 वर्षांमध्ये हा प्रकल्प पूर्ण करण्याचे नियोजन असल्याचे त्यांनी नमूद केले. प्रवाशांच्या सुरक्षेचा विचार करून एसटीच्या शिवाजीनगर बसस्थानकावर 6 ते 8 ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यांमुळे बसस्थानकावर ये जा करणाऱ्यांवर नजर ठेवणे शक्य होत आहे.